सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. भाजप सध्या घाबरलेला आहे, लोक आपल्याला मतदान करत नाही हे त्यांना कळलं आहे. त्यामुळे भाजप इतर पक्षातील अशोक चव्हाण, अजित पवार यांसारखे मोठे नेते फोडत आहेत. आता एवढे मोठे नेते आल्यावर त्यांना पद द्यावेच लागेल. अशावेळी मला वाईट भाजपच्या अनेक वर्षांपासून नेते कार्यकर्ते यांच्या बाबत वाटतं, कारण आयात केलेले नेते पद घेतील, मंत्री होतील आणि वर्षानुवर्षे भाजपचे काम करणारे रिकामेच राहतील. महाराष्ट्रातले बोलायचं तर 2024 नंतर भाजप व त्यांच्या मित्रपक्षांना लोक थारा देत नाही, हा अविश्वास आहे, असं मत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केलं आहे.
जेव्हा एक संदेश आपल्याला कुठेतरी मिळत आहे की भाजप घाबरलेला आहे, लोक भाजपला काय मतदान करतील असं त्यांना वाटत नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला देशात सत्तेत यायचंय. सत्तेत जर आपण आलो नाही तर आपण म्हणजे बीजेपीने ज्या ज्या लोकांवर अन्याय केला आहे ते लोक जर सत्तेत आले तर त्यांना अडचण होऊ शकते. म्हणून कुठल्याही परिस्थितीला जायचं आणि पक्ष फोडा नाही तर कुटुंब फोडा, पण सत्तेत या. म्हणून दुसऱ्या पक्षातून हे मोठे मोठे नेते चव्हाण साहेबांसारखे, अजितदादांसारखे आणि इतरही सर्व हे इम्पोर्ट करत चाललेले आहेत. वाईट मला भाजपच्याच प्रामाणिक कार्यकर्त्यांचं आणि आमदारांचं वाटतंय, एवढे मोठे नेते बीजेपीमध्ये आल्यानंतर पद घेणं हे काय सोडणार नाही. बाकी जे सर्व अनेक वर्षांपासून बीजेपीमध्ये असणारे नेते ते तसेच राहतील आणि हे इम्पोर्ट केलेले नेते हे मंत्रिपद घेतील असं कुठेतरी वाटतंय. महाराष्ट्राच्या बाबतीत बोलायचं झालं हे फक्त 2024 पर्यंतच चालेल आणि 2024 नंतर भाजपची सत्ता आणि मित्रपक्षाची सत्ता महाराष्ट्रात 100% येणार नाही असा आत्मविश्वास सामान्य लोकांना वाटतो.
अल्पावधीत नेत्रदीपक प्रगती करून इतर सहकारी पतसंस्थेसमोर आदर्श निर्माण करणारे कोपरगाव येथील साई समृद्धी नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्षपदी वैभव सुधाकरराव आढाव तर उपाध्यक्षपदी शरद वसंतराव वाघ यांचे झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत बिनविरोध निवड करण्यात आली. संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, माजी आमदार स्नेहलताई कोल्हे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे, सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे यांनी नूतन अध्यक्ष वैभव आढाव व उपाध्यक्ष शरद वाघ यांचे अभिनंदन केले आहे. संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे व युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या साई समृद्धी नागरी सहकारी पतसंस्थेचे सन 2023-24 ते 2028-29 या कालावधीसाठी संचालक मंडळ निवडण्यासाठी 10 जानेवारी 2024 रोजी बिनविरोध निवडणूक झाली आहे.
कोपरगाव मतदारसंघातील सुरू असलेले विविध पाणी पुरवठा योजनांचे काम हे वारंवार होणार नाही हे अधिकारी व ग्रामस्थ यांनी लक्षात घ्यावे. त्यामुळे पाणी पुरवठा योजनेत कोणत्याही त्रुटी राहणार नाही याची काळजी घेऊन या पाणी पुरवठा योजना लवकरात लवकर पूर्ण करा अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी दिल्या आहेत. कोपरगाव मतदारसंघात महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून सुरू असलेल्या अनेक गावातील पाणी पुरवठा योजनांच्या कामाचा आमदार आशुतोष काळे यांनी महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरणाचे अधिकारी व त्या त्या गावातील ग्रामस्थांसमवेत आढावा घेतला. या योजना लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी सुरू असलेल्या पाणी पुरवठा योजनांच्या कामात येत असलेल्या अडचणी व समस्या जाणून घेतल्या. या प्रसंगी उपस्थित अधिकारी व ग्रामस्थांशी संवाद साधताना ते बोलत होते. कोपरगाव मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साधताना आमदार आशुतोष काळे यांनी सर्वच संघटनांचा विकास केला असून बचत गटाच्या महिलांचा आर्थिक सक्षमीकरण व महिलांना स्वावलंबी करण्यासाठी बचत गटाच्या महिलांचा देखील आर्थिक विकास झाला असल्याचे प्रतिपादन गौतम सहकारी बँकेच्या माजी संचालिका व प्रियदर्शनी महिला मंडळाचे अध्यक्षा सौ पुष्पाताई काळे यांनी केलं आहे. बचत गटातील महिलांना 33 लाख रुपयांचे धनादेश वितरण सौ पुष्पाताई काळे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी त्या बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या की 2 दशकांपूर्वी महिला बचत गट संकल्पना काय आहे ग्रामीण भागातील महिलांना माहिती नव्हते. त्यावेळी नाममात्र रक्कम गोळा करून महिला बचत गट स्थापन केले. या महिलांना चूल आणि मूल या बाहेर काढून समाजाच्या मुख्य प्रवाहात आणले. भाजपचे सरकार हे रावणाचे सरकार असून लोकसभेच्या 400 जागा जिंकू असे म्हणत असलेले तरी त्यांना 200 तरी जागा जिंकून दाखवावेत असे शिर्डी मतदारसंघात गद्दारी करून गेलेल्या खासदारांनी निवडणुकीला उभे राहूनच दाखवावे असे आवाहन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजप व शिंदे गटाला दिले. ठाकरे यांच्या मंगळवारी सोनाई श्रीरामपूर राहुरी येथे सभा झाली. या प्रसंगी ते बोलत होते. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. गेल्या 2 ते 3 वर्षांपासून जिल्हा परिषदेच्या अंदाजपत्रकाला नेहमीच कात्री लागली आहे. मात्र यंदा पहिल्यांदा या अंदाजपत्रकात 10% वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिवाय लोकसभा आचारसंहिताही अंदाजपत्रक सादर करण्यात अडथळा ठरणार नसल्याची माहिती परिषदेकडून मिळाली आहे. अर्धवट, चुकीच्या किंवा अफवायुक्त ऐतिहासिक माहितीवर विसंबून राहिल्याने, तीच माहिती खरी मानल्याने बऱ्याच वेळा समाजामध्ये गोंधळ उडतो. कोणाला आदर्श मानावे आणि कोणाकडून प्रेरणा घ्यावी याबद्दल तरुणांच्या मनात संभ्रम निर्माण होतो. त्यामुळे अनेक वेळा समाजात महापुरुषांबद्दल विनाकारण गैरसमज निर्माण होऊन समाजात कुलुषित दृष्टिकोन निर्माण होण्याचा, जातीय, धार्मिक व तेढ निर्माण होण्याचा धोका संभवतो. हे टाळण्यासाठी तरुण पिढीने खरा इतिहास वाचला पाहिजे, तो वस्तुनिष्ठपणे समजावून घेतला पाहिजे, असे आवाहन पानिपतकार आणि विश्वास पाटील यांनी केलं आहे. नगर तालुक्यातील सारोळा कासार ग्रामपंचायत हद्दीत महाराष्ट्र शासनाच्या नावावर असलेल्या शासकीय जागेत अतिक्रमण करीत व्यवसायिक गाळे उभारून ते भाडेतत्वावर देण्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत गावातील माजी सैनिक शरद धामणे यांनी पुराव्यासह तक्रार करूनही गेल्या 3 महिन्यापासून प्रशासकाकडून कारवाई टाळाटाळ केली जात आहे.
पाथर्डी नगर नेवासा व राहुरी तालुक्यातील 45 गावांमधील 102 पाझर तलावासाठी महत्त्वपूर्ण ठरणारी वांबोरी चारीची मुख्य पाईपलाईन पाथर्डी तालुक्यातील गीतेवाडी येथे अज्ञात व्यक्तींनी फोडल्याने वांबोरी चारीचा पाणीपुरवठा बंद करण्यात आला आहे. पाईपलाईन फोडणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरोधात मुळा पाटबंधारे विभागाने पाथर्डी पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. संगमनेर औद्योगिक वसाहतीतील उद्योजक महावितरण कंपनीच्या ढिसाळ कारभारामुळे हवालदिल झाले आहेत. अनेक वर्षे पत्रव्यवहार अधिकाऱ्यांकडे तक्रार करूनही त्यांनी खंडित वीज पुरवठ्याच्या दृष्टिकोनातून सुटका होत नसल्याने संतप्त उद्योजकांनी आज महावितरणाच्या कार्यकारी अभियंत्यांची भेट घेत संतप्त भावना व्यक्त करत कारभारात सुधारणा न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथे संभवत, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.